सासू सासरे प्रेमळ, नणंदी हौसी, वामनरावचे नाव घेते तर या दिवशी.
हा, मस्त मस्त.
काय वासरू चारा खा दत्तरामाची देवयानी तरव लावू लावूक जाय चला.
हा हो, भारी भारी
हा, भारी मग.
घेतोय.
ही घेते ही गीता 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 घेते.
हे बघ, ही ही गीता सांग गो.
सीता सीता कुठे आहे मग?
थांब काकी म्हणून.
सीता सीता
गीता नाही, गीता आहे.
पहिले मुंबईला होते, दादरला.
हा, मुंबई दादर. शिक्षण माझं छब्बीस लाख माहिती आहे?
कुठं?
छब्बीस लाख दादर.
हा हा
तिथे सगळं शिक्षण झालं. इकडे काय आला तर वडील बोलले, इथे कोण बघणार आहे, शेतीमध्ये वळ.
हम्म. हा.
पण चांगलं आहे, काय वाईट नाही.
नाही नाही, चांगलं आहे काका. तुम्हाला गावी येऊन
गावी येऊन आता पंधरा वर्ष आली, पंधरा वीस वर्ष आली.
बरेच वर्ष झाले.
हां.
One two three. ही मजा असते गावी. गणपतीला एवढे भारी भारी भजनं बोलतात कोकणातले लोक.
होय रे बाबा, भजन करतो बरे.
भाऊजी, काय जनावरांची काय भीती भीती?
होय, वाघ येतो.
हा हा वाघ येतोय इथं आलाय याच्या अगोदर.
वाघ. होय. होय. हा, होय, अगोदर आला.
नमस्कार मित्रांनो, मी योगेश पवार आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी मी वेंगुर्ला आलो, नेचड या माझ्या भाऊजींच्या गावी. मागील दोन तीन व्हिडिओ तुम्ही बघितले असेल याच गावातले नेचीयाडचे. आणि आता खास दोन दिवस सुट्टी घेऊन मी आलो. आज संध्याकाळी मी निघणार पुन्हा मुंबईला. आणि आता मी चाललो आमच्या रामा भाऊजींसोबत इथल्या नेचेड गावाच्या सड्यावर. आणि सड्यावर एक छोटासा ट्रेक करत जाणार आहोत. हार्डली अर्धा तासाचा ट्रेक करत जाणार आहे आपण वरती. आणि वरती ट्रेक सड्यावर गेल्यानंतर तिथं भात लावणीचं काम चालू आहे. तर आपण सुद्धा भात लावणीचा एक नवीन अनुभव या घेणार आहोत आणि हा अनुभव तुमच्यासोबत सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहोत. तर मित्रांनो, हा भात लावणीचा जो व्हिडिओ आहे तो खूप भन्नाट असा होणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ आवडत असल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुमचा जास्त टाईम घेत नाही, आता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहोत आणि आपल्यासोबत आहे रामा भाऊजी. तर मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुमची भाऊजींशी ओळख झाली असेल आणि आता भाऊजी आपल्याला घेऊन जाणार होते सड्यावर सड्यावरती छोटासा एक ट्रेक आहे अर्ध्या तासाचा. जुलै महिन्याची सुरुवात आहे आणि पाऊस येतोय जातोय आणि पूर्ण हे जंगल आहे बघा.
भाऊजी, काय जनावरांची काय भीती भीती?
होय, वाघ येतो.
हो हा वाघ येतोय इथं आला याच्या अगोदर
वाघ. होय. होय. हा, होय, अगोदर आला.
गावामध्ये आलेला का इथं वरती?
वरती वरती.
आणि या फणसाच्या बिया बघा, फणस अजून पण आहे मित्रांनो.
हो.
अजून किती फणस आहे बघा. हे बघा मित्रांनो, हे फणस बघा. आता जुलै महिन्याची सुरुवात आहे आणि अजून पण एवढी झाडं आहेत, ह्या झाडाला फणस आहेत. उन्हाळ्यामध्ये फुल आंबे बिंबे ना, आंबे, त्यानंतर कोकम, फणस,
हम्म. हम्म. गरे.
गरे, तेच फणसाची गरे. वानर असतं इथं.
होय,
हे वडाचं झाड बघा, खूप मोठं असं झाड आहे. झुला गेलो, झुला झुला केलो का?
हो, तुटली.
तुटणार झुला, ही ही नाही तुटणार.
तुटणार. हा.
पकडा. तर आता आपण झुला केलो, झुला. One two three, one two three. ही मजा असते गावी. घामाने भिजलं का, पण मजा येते खूप. एक नवीन अनुभव. प्रत्येक प्रवास आपल्याला काहीतरी शिकवत असतो आणि तसाच कायचा अनुभव या ट्रेकमध्ये. छोटासा ट्रेक आहे पण भन्नाटाचा अनुभव. मित्रांनो, जवळजवळ अर्धा तास ट्रेक करून झाल्यानंतर आपण एकदम सपाट भागावर आलो आहे. हे बघा, मी विचार नव्हता केला की वरती गेल्यानंतर एवढा अशी सपाट जागा असेल. झाडं पण खूप कमी आहे.
या समोरच्या वाटेवरून आपण आलो आणि इथं एवढी झाडी होती की वाटलेलं वरती खूप डेंट फॉरेस्ट असेल, पण तसं नाही आहे. समोर आता लावणीचे लावणी चालू आहे. ते समोर तिथं लावणी चालू आहे आणि आता आपण जाऊया तिथं, बघूया. पक्षाचा आवाज बघा. आता आपण आलो इथं वरती सड्यावर आणि इथं लावणीचे कामं चालू आहेत आणि समोर आहे काका काकी लावणी करतात ते. आपण जरा काका काकीने विचारलं व्हिडिओ करू काय, काय आम्ही शहरातल्या लोकांना माहीत नाही.
हा हा तर ते नवीन वाटतंय शहरात.
हो
माझा जन्म मुंबईला झाला, दादर.
हां,
ते वडील आमचे एक्सपर्ट झाले, शेती कशी करायची त्याच्या.
तुम्ही पहिले मुंबईला होते, दादरला
हा, मुंबई दादर. शिक्षण माझं छबीनाथ हायस्कूल माहिती आहे?
कुठं?
छबीनाथ दादर,
हां हां
तिथे सगळं शिक्षण झालं. तिकडे काय आला तर वडील बोलले इथे पूर्ण बघणार आहे, म्हणून शेतीमध्ये वळलो.
हम्म. हां,
पण चांगलं आहे, काय वाईट नाही.
नाही नाही चांगलं आहे. मुंबईला काय राहिलं ना आता हो, फक्त पैसा राहिलाय, बाकी आरोग्य काहीच नाही, आजारपण हे ते.
हां, ते म्हणजे fresh and fine all the time समजलं ना. इकडे मस्त वाटतं.
हो,
हे मुंबईत आता पाणीच नको.
मुंबईला आम्ही वैतागलोय.
आम्ही दोन चार दिवस झाला का आम्ही इथेच अटकलो. मुंबईत जीवन आता धोक्यात झालं.
मित्रांनो, आता आपण पण सुद्धा लावणी करणार आहे, थोडं शिकतोय, पहिला अनुभव आहे आपला.
खाली हे करा. हा,
येता ना रे रमण बाबा, येता मा
होय होय.
घेतलं ना
येता येता.
तीन तीन गाड्या करायच्या वाहन यायला पाहिजे. बरोबर. हां,
आता किती वर्ष आले काका तुम्हाला गावी येऊन?
गावी येऊन आता पंधरा वर्ष आली, पंधरा वीस वर्ष आली.
बरेच वर्ष झाले.
हां, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे.
तुम्ही आता इकडचे तर
मुलीने लग्न केलं.
हां,
हां, मुलगा आहे तो I T I इथे गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे.
इथंच आहे, गव्हर्नमेंट सर्वंट आहे, मग काय टेन्शन नाही.
काही ना कधी मुलांना शिकवलं पाहिजे ना, शेतीमध्ये वळलं पाहिजे.
हो
आम्ही काय आहे म्हणून तो पण करायचे जमेल बरोबर. बरोबर. तुम्हाला कसं वाटते?
बरोबर बरोबर, शेती केलीच पाहिजे ना.
हां, शेती
सर्व शेती सोडलं तर कसं व्हायचं?
शेती म्हणजे आरोग्याला चांगलं आहे, तब्येत पाणी व्यवस्थित राहते.
काय होत
उघडे
उघडे हो सगळ्यांनी होणार.
गणपती.
हो, घेऊया
पाऊस नाही एवढं पण.
हं. त्यांच्याकडे जायचं कुठलं तिथे क्रमाकडे वशीला. तुका शूटिंग तरी गावतली ना, गावताला मग काहीतरी.
काकी माझी खेचतात आहे आल्यापासून. थोडं थोडं समजते मला.
ती काकी आमची ही होता.
हम्म.
नाही तसंच पाहिजे ना.
हो, तर बोलला नाही तर म्हणेन का?
मग
ते
नाही ते घुम्यागत काम केल्यासारखं होईल मग.
हो बरोबर, तर तुका कामाला माझ आपल्या मस्करी केली रे बाबा तुझी. हं?
मस्करी हो हा मस्करी.
मस्करी.
नाही ना हो, मला काय राग नाही. मग काकी बोलते तू माझ्या काकी सारखा. मग काकी मस्करी नाही करणार, कोण मस्करी करणार?
कोण करणार? हा. गाय वासरू चारा खा आणि दत्तारामाची देवयानी तरव लाव जाय.
जो- जोरात जोरात.
ऐकलं? अरे बाबा, आणखी घेतो मोठ्या.
जोरात जायचा घेऊ.
गाय वासरू चारा खा, दत्तारामाची देवयानी तरव लावू लावूक जाय.
हा
चला.
हो, भारी भारी,
हा, भारी मग.
भारी लय भारी.
लय भारी.
<laughs> लावणीच जाऊनी तरी काय होता तेव्हा जा मग. होय, काजूक जाऊन.
चढ जाम गोर ते पुंदा मी पुरा करते जाय गो दोघा जाय त्या काढा एका संतोषाची बाई दोघाय चला.
जातो वय जाय चला.
मालवणी गजाली काय?
आ गजाली
गजाली गजाली.
गजाली
मालवणी हो
हा,
मालवणी गजाली
मालवणी बाबा गजाली गजाली गजाली
या काके पण ज्या मस्करी करतात.
त्या काकी भारी आहे.
हा,
हम्म नाव सांग नाव सांग
आम्ही दोनच काकीची म हिची काकीची मस्करी करतो, आणखी नाही कोणाची.
नाव सांग मग तर.
नाव नाव घ्या नाव
हं ती सांग गो गीता.
ते.
आता ती एक सांग. शंकराक बेल घालू नको.
नाही, सासू सासरे प्रेमळ
हा,
अरे बाबा
ननंदी हौसी वामनरावाचे नाव घेते तर याच्या दिवशी.
परत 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 एकदा.
हा बघा
हो काकी, परत एकदा.
सासू सासरे प्रेमळ ननंदी हौसी वामनरावचे नाव घेते तर या
हा,
तरी
दिवशी.
मस्त मस्त.
ती सांगू गीता.
सांग बघिता आता ती
आता गीता ती सांग.
आता तुमची स्पर्धा चालू द्या, कोण फार नाव घेतोय त्याला वर्ल्ड कप, त्याला वर्ल्ड कप भेटणार.
होय होय सांग सांग गीता सांग. हा मोटू
आता कोण घेतोय?
ही घेते ही गीता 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 घेते.
हे बाई ही गीता सांग गो सांग काकीच्या बरणी
सीता. सीता कुठे आहे मग?
सीता
<laughs> सीता नाही गीता आहे.
मी पाठी लावलं होय.
पाठी गीता होत
हो काकी, घ्या की,
घे गो ग काकीचे बरणी सांग.
घ्या. आता बरेच वर्ष आले लग्नाला, आता नाव नाव घ्या, लाजू नका. अशी पाऊस थांबलाय.
पाऊस बाबा लागाव पाऊसच नाही बघलं काय करतले वायद्यात साठून साठून दडतला पाणी अजून चिखल केलं.
हो, गणपतीला एवढे भारी भारी भजनं बोलतात कोकणातले लोक.
होय रे बाबा भजन करतो बरे.
गाणेवाली आज येऊन नाही ना तर येते ऊन.
पहिल्यांदा करतो.
तर आम्हाला शहरातल्या लो शहरातल्या लोकांना काय माहिती काम
मध्येच काकीची मस्करी करतो.
हो,
कधी शिकणार आम्ही?
शहरातल्या लोकांना काय.
तुमच्यामुळे मला शिकायला भेटतंय ना.
कोणतरी लागतच ना बाटला वर.
घे सांबारा त्याला त्यांका सांबाराने
काका, तुमचं नाव काय?
दत्ता.
दत्ताराम.
हम्म. दत्ता दत्ताराम धुरी.
आडनाव काय? आडनाव काय? धुरी.
आता ते पायता का नाही आता बाय तव उभ्या नो गीता. हो तो बघ.
कशी काय
अहो, काय झाला का चिखल घोट.
तुमचं चिकलच नाही धड.
हो, चुकून घट नाही तरी बरं सांगतो.
हो हो हो, हडे देगे अजिबात नाही लागलं माझं इतकं बोटा घातलं.
चिकल बरो ना. नांगरच तुमचं लागाक नाही.
ट्रॅक्टर नांगर खयचो वाढलं
ट्रॅक्टर लागलो पुरा. त्या खाल्या पाठी घ्या, त्या पाठी घ्या.
येत ना.
गीता लाय गो हिसर. लाय लाय आणि ती मग ते हडे आणि मरताय किती बंद करून किती ट्रॅक्टर.
नाही दे मग. मरता कोण काही आता ती
कसा मारायचा?
मरता म्हणून त्यांचा मेला तर लायलो खाता लो कोण
रावणारी खात.
जेवायच बरं नाही गो सगळ्यांचीच काय मेली सांग.
ना मी आठवण काढल, तुम्ही फक्त मला लक्षात ठेवा.
हा हा.
केव्हा दिसताला तर सांगा आमका.
हा, यांना यांना सांगाल ना मी, पार्थला सांगाल, पार्थला उदयला सांगाल.
हा, उद्या.
हा, उदयला पोस्ट केल्यावर सांगाल उदयला. हो
रामा सांगतो ना मग त्या ते पोर बघू गेले आमका.
हो, रामा भाऊजी सांगतील की.
गीता मी वाटे सरतोय.
चल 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 ती चल चल खूप
चला काकी, येऊ काय?
हा चला चला
हा चला.
धन्यवाद धन्यवाद.
हा चल
चला.
हा
चल चल बाबा जा, सांभाळून जा बाबा.
हा, तुमचा आशीर्वाद द्या फक्त, बाकी काय नको.
हा बा काय नाही, बरं राहा बाबा.
चला चला,
हा
हा चल.
धन्यवाद.
हा
बरं वाटलं तुम्हाला भेटून.
होय होय चल.
मित्रांनो, आता आपण निघतो इथून आणि मस्तपैकी असा एक नवीन अनुभव आपल्याला भेटला भात लावणीचा. आणि एक अनोळखी गावामध्ये जेव्हा परकी लोकंसुद्धा आपले होतात तेव्हा मन भरून येतो. आणि आतासुद्धा माझं मन भरून आलं आहे, कारण ओळख नसताना त्या काकी, सर्व काकींनी आणि तिकडं आपले काका आहेत समोर, त्यांनीसुद्धा जो एक आपुलकीपणा दाखवला, असं वाटून नाही दिलं की आपण कोणी अनोळखी आहोत किंवा खूप वर्षापासून त्यांना ओळखत आहोत. पहिल्यांदा आलो, पहिल्यांदा भेट झाली आणि प्रेमाचे असे शब्द, असे संवाद आपल्याशी साधला आणि एक नवीन अनुभव मी इथून घेऊन जात आहोत. आणि हे क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय असे क्षण आहे, ते मी आयुष्यभर विसरणार नाहीत आणि या काकींनासुद्धा विसरणार नाही. सुरुवातीला थोडी मस्करी करत होते, परंतु आयुष्यामध्ये दुःख विसरून हा हसत हसत जीवन जगता आलं पाहिजे. हा तसाच कायचा अनुभव. आणि क्लायमेट बघा. काकी चला येतो, भेटू परत. भात कापणीला तर भात कापणीला हो, लक्षात ठेवा फक्त. तर चला मित्रांनो, आता आपली साडेसातला गाडी आहे सावंतवाडीवरून आणि आता वाजले पाच. आपलं बॅग पॅक करायचे आणि सहा वाजता निघायचे.
हा.
हे आपलं काका, तुमचं नाव सांगा.
ज्ञानदेव तुकाराम केरकर.
किरकर केरकर.
केरकर.
आणि या काकांनी आपल्याला सुरुवातीला भात लावणी कशी करायची दाखवलं आणि या काकींनी सुद्धा.
हा.
काकी जरा इकडं बघा. काकी तुमचं नाव सांगा.
दीपाश्री ज्ञानदेव केरकर.
दीपा, दीपाश्री.
दीपाश्री.
एकदम सुंदर नाव हो काकींचं.
केरकर केरकर.
हा
बरं वाटलं तुम्हाला भेटून सर्वांना आणि एक नवीन अनुभव. तुम्ही असं जाणून दिलं ना मी की परका आहे आणि नवीन आहे, आपल्या घरातल्या माणसांसारखं तुम्ही मला वागणूक दिली.
हा नाही ना, आपला परका कोण, आपल्याकडे आला तो आपला माणूस, बरोबर.
हां, आणि आता मी निघायला पण थोडं मन भरून आलं आहे.
हा, मी येतेच बोललो, काल आला असं ना भजनाला कर्जत होते आमचं जर भजन पण तुम्ही ऐकलं असेल.
ठीक आहे. हां हां हां, नाही बरं वाटलं पण मला
आम्हाला भजनाची आवड खूप आहे आम्हाला.
ना भजनाची आवड आपल्याला पण आहे.
आता याचा असली.
आता श्रावण हा, श्रा श्रावणात या का आला तर सोमवार, गुरुवार, शनिवार.
हा हा. हम्म.
सोमवार गुरुवार शनिवार बघू,
सोमवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
नाही, शनिवार शनिवार आणि एकादश,
शनिवार चालेल, आलो तर येऊ भजनाला.
भाग भागवत एकादश आमची वारकऱ्यांची.
हां, नेक्स्ट टाईम आलो तर भजनाचं पण.
हा, काल काल फुल चान्स होता.
हा.
हां, काल मी घरीच होतो, थोडी तब्येत डाऊन होती.
विसरले विसरले.
हा, काल
चला धन्यवाद काकी, लक्षात ठेवा. चला हो हो हो, भात कापणीला येऊ.
या माझा भात काप.
ये.
आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक नवीन अनुभव आपण घेतला आणि तो सुद्धा भात लावणीचा. आणि आपल्या ह्या वेंगुर्ला गा गावातील नेचीआड या गावी सड्यावर आलो होतो आपण भाऊजींसोबत. हे आपले रामा भाऊजी, आणि रामा भाऊजींमुळे आपल्याला एक काहीतरी नवीन गोष्ट शिकायला भेटली. कारण आमच्या गावी कोण नसल्यामुळे सर्व मुंबईलाच आहे, त्यामुळे शेती करण्याचा काही प्रश्न येत नाही. परंतु आणि शेतीचा तसा अनुभव पण आहे. परंतु आजच्या या रामाभाऊजींमुळे आपल्याला भात लावणी कशी करतात ते थोडं शिकायला भेटलं. माझ्यासाठी एक नवीन अनुभव आहे. आणि प्रत्येक गोष्टीतून काहीतरी माणूस शिकत असतो, तसं मी सुद्धा आज एक गोष्ट शिकलो. आणि या अनोळखी गावामध्ये परक्या लोकांनी सुद्धा आपलंसं करत केलं, हा माझ्यासाठी एक सुखद आणि आयुष्यभर न विसरता येणार असा अनुभव आहे. तो या गावातून आता आता मी तो माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही बरेचसे जण व्हिडिओ बघत आहेत परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर एक सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. कारण तुम्ही जेवढं सपोर्ट कराल तेवढं माझ्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रोत्साहन भेटेल, तेवढी प्रेरणा भेटेल. आणि व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मालवणी गजालीसुद्धा बघायला भेटली असेल. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदित राहा आणि आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. जय शिवराय, जय शंभूराजे.